नमस्कार ताई.
नमस्कार, जय श्रीराम, वंदे मातरम.
जय श्रीराम. आता काही दिवसाआधी नंदुरबारमध्ये चर्चा चालू होती की BJPला उमेदवारच मिळत नव्हते आणि सत्ताधाऱ्यांचा असा दावा होता की आम्ही बिनविरोध सगळे सीट बसून घेऊ. याच्यावर तुमचा काय टेक होता?
नाही, ही साफ चुकीची त्यांची कल्पना आहे आणि ते त्यांचं एक स्वप्न आहे. स्वप्न हे कधी साकार होत नाही, कारण आपण लोकशाहीत जगतो. लोकशाहीचा अर्थ लोकांनी लोकांसाठी चालवलेलं लोकांमार्फतचं राज्य. म्हणून सामान्य माणसाची मागणी होती की तुम्ही सगळे उमेदवार जे देणार आहे ते जनतेतून घ्या. जनतेने आम्हाला 41 उमेदवारांना तिथे उभं केलं आहे. BJPला त्यांनी अपील केली आमच्या वरिष्ठ नेत्यांना की ह्या उमेदवारांची नावं आम्ही तुम्हाला देतो आहे आणि हेच आम्हाला आमचे उमेदवार पाहिजे.
आता तुम्ही एवढ्या वर्षांपासून BJPसोबत जुळलेले आहेत, तर जेव्हा हे 41 उमेदवार जेव्हा जुळत होते तेव्हा तुम्ही त्या टीममध्ये होते का?
41 उमेदवारांना जुळवण्याची गरज नाही, कारण आमचा देशाचा जो नेता आहे तो तरुणांचाच विचार करतो. आणि नंदुरबार शहरात असंख्य तरुण बेरोजगार आहेत. तरुणांच्या बुद्धिमत्तेला चॅलेंज करणं फार मोठी गोष्ट आहे. आणि अचानकपणे ह्या तरुणांनी का या देशासाठी, देशभक्तीसाठी स्वतःला वाहून घेतलेलं आहे.
बरोबर. आता जसं तुमचा पहिला टर्म म्हणजे तुम्ही 97 ते 2000पर्यंत, 2002पर्यंत उमेदवार होते, तेव्हा तुमचे जे कामं केले होते ते आजपर्यंत लोकांना लक्षात आहेत का?
हो, कारण आजही माझा संपर्क त्या लोकांशी आहे. जरी मी ठराविक काळासाठी त्यांची प्रतिनिधी होते, तरी आज तागायतपणे त्यांच्या कुठल्याही समस्या असतील त्या सोडवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आणि तीच लोकं स्थलांतरित होऊन योगायोगाने माझ्या वॉर्ड क्रमांक 5चे रहिवासी झालेले आहेत.
बरोबर. त्याच ओळखमुळे कदाचित तुम्हाला नंदुरबारमध्ये उमा भारती नावाने पण ओळखलं जातं. याचं तुमचं काय म्हणणं आहे?
हे लोकांचं विशेष प्रेम आहे आणि माझ्या कामाची पावती आहे. मला ज्या लढवय्या आमच्या ज्या नेत्या होत्या किंवा क्रांतिकारक होत्या त्यांच्याबद्दल विशेष आदर आहे, कारण आपली ही शहीद भूमी आहे. जेव्हा आमचे 3 आदर्श डोळ्यापुढे आम्ही घेतले, ते म्हणजे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे शिवाजी, या छत्रपतींना जन्म देणारी आणि घडवणारी राजमाता जिजाऊ. दुसरी आहे अहिल्याबाई होळकर, जिने गल्लीपासून दिल्लीपर्यंत नव्हे तर काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत एक तिचं कर्तृत्व दाखवलं आहे. आजही आपल्या नंदुरबार शहरात अहिल्यादेवी विहीर आहे.
हे त्याचं उत्तम उदाहरण आहे. तिसरं उदाहरण म्हणजे ब्रिटिशांच्या विरुद्ध झाशीची राणी लढली आणि तिने त्या ब्रिटिशांना हाकलून लावलं, तिने स्वतःचं बलिदान दिलं हे देशभक्तीसाठी. तर देशभक्तीसाठी लढणाऱ्या क्रांतिकारक महिलांचा मला वारसा लाभलेला आहे, याचा मला अभिमान आहे.
आत्ताच्या परिस्थितीत ज्या फिमेल महिलांवर एवढा अत्याचार होत आहेत, म्हणजे आता माळेगावमध्ये किस्सा झाला, आता मागेच नंदुरबारमध्ये पण झाला, याच्यावर तुमचा कसा टेक आहे? तुम्ही महिला सुरक्षेसाठी काय करणार आहात?
आम्ही त्यांच्यासाठी आधी संस्कार वर्ग घेऊ. महिला मुलींना सुरक्षा कशी मिळेल याच्यासाठी त्या मुली, त्यांचे पालक यांच्यासाठी आम्ही कोऑर्डिनेशन म्हणून एक असं युनिट तयार करू आणि त्या केंद्रामध्ये त्यांना आम्ही मदत करू की मुलींनी कसं आयुष्य सुरक्षिततेसाठी प्रयत्न केले पाहिजे आणि कसं जगलं पाहिजे.
तुम्ही आता 2002 नंतर डायरेक्ट 2025मध्ये तुम्ही उमेदवारी करतायत आणि तोही वॉर्ड दुसरा आहे तुमचा, तर तुम्हाला किती इझी पडतंय प्रचार करायला?
मला प्रचारच करावा लागत नाही, कारण मी सांगितल्याप्रमाणे ज्या लोकांशी मी माझ्या वकिली व्यवसायामुळे किंवा माझ्या सामाजिक कार्यामुळे तळागाळात 24 तास जे काम केलं होतं, करत आहे, करत राहील, याची ही पावती आहे.
आता जसं तुम्ही नवीन वॉर्डमधून उमेदवारी करतायत, इकडच्या समस्या काय आहेत, लोकल समस्या?
नवीन वार्डातल्या समस्या खूपच वाईट आहे, संवेदनशील आहेत. मला खरंच कीव येते की 20 वर्षापूर्वी मी जे शहर पाहिलं होतं बकाल स्वरूपात, त्याच्यापेक्षाही बकाल स्वरूप या शहराला लाभलेलं आहे. आणि त्याच्यातलं उत्तम उदाहरण म्हणजे माझा 5 क्रमांकाचं वॉर्ड मी म्हणेल, माझ्या स्वतःपुरतं मर्यादित.
बरोबर. तर आता तिथे मेन मुद्दे काय आहेत तिथले, तुम्ही कोणत्या मुद्द्यावर लढताय तिकडे?
तिकडे प्राथमिक सुविधा ज्या नगरपालिकेने दिल्या पाहिजे तोच फार मोठा मुद्दा आहे. एक म्हणजे स्वच्छता, ड्रेनेजचं पाणी, पिण्यासाठी शुद्ध पाणी, त्यानंतर अंधार, खड्ड्यात रस्ता आहे की रस्त्यात खड्डा आहे हे न कळणारं एक फार मोठं आमच्यापुढे आव्हान आहे.
आता जसं तुम्ही म्हटले की तुमच्या वॉर्डमध्ये 5 नंबर वॉर्डमध्ये खूप जास्त समस्या आहेत, तर मेन हायलाईट तुम्ही रस्त्यांवर केलं, ड्रेनेजवर केलं, तर आपण एक एक करून सगळ्यांना जाणून घ्या. रस्त्यांबाबत तुमचं काय म्हणणं आहे, तुम्ही ते रस्ते कसे निवडून आल्यानंतर रिपेअर करणार?
रस्ते अत्यंत निकृष्ट दर्जाचे आहेत. मला असं वाटतं की 20 वर्षात रस्ताच बनला नाही आहे. फक्त नगरपालिकेतल्या सत्ताधीशांनी सत्तेतून पैसा कमवलेला आहे आणि रस्ताच तयार केलेला नाही आहे.
बरोबर.
डागडुजीसाठी त्यांनी फक्त सर्वसाधारण सभेमध्ये विषय मंजूर करून घेतला आहे, आणि लोकांच्या निदर्शनास असा आणून दिला आहे की आम्ही रस्त्यांवर डागडुजी करतो आहे, परंतु त्यांनी फक्त तिथे रेती आणि माती टाकली, ती वाहून गेली, ते पैसे त्यांनी खिशात घातले आणि फक्त सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता हे समीकरण त्यांनी केलेलं आहे. म्हणून त्यांनी कुठलीही कामं केली नाही, म्हणून आम्ही तिथे काम करण्यासाठी आज उभे आहोत.
आता दुसरा विषय ड्रेनेज विषयाचा. नंदुरबारचा ड्रेनेजचा प्रॉब्लेम सगळीकडेच आहे. पाणी पडलं तर पूर्ण नंदुरबार पाण्यात भरून जातात. त्याच्यावर तुमचा काय टेक आहे?
मी माझ्या प्रभागापुरतं सांगेन की जो रेल्वेच्या खालचा बोगदा आहे, त्या बोगद्यामध्ये संपूर्ण शहरातलं घाण पाणी, ड्रेनेजचं पाणी तिथे रिव्हर्स होतं आणि तिथे साचतं.
बरोबर.
आपलं शहर काही खूप मोठं नाही आहे, तिकडे सगळा व्यापारी वर्ग राहतो, नोकर वर्ग राहतो, आपल्या शहराचं विस्तारीकरण त्या भागात जास्त झालेलं आहे. तिकडच्या माणसांना काही ना काही कामानिमित्त शहरात यावं लागतं आणि त्यांना या समस्येला दररोज सामोरं जावं लागतं.
आता ड्रेनेजचा, लाईटचा पण नंदुरबारमध्ये प्रॉब्लेम आहे. आता मी ग्राउंड रिपोर्टिंग करत असतो तेव्हा आम्हाला खूप असे लोक समस्या सांगतात की अरे बाबा आमच्याकडचा लाईट बंद आहे, खूप दिवस झाले चालू झाले नाही. तुम्ही हे सिस्टम कशी चेंज करणार?
हां, आम्ही त्या प्रभागात गेलो, तिथे सगळा सेटअप तयार आहे, पण यांनी ज्यांना लाईटचा ठेका दिला असेल ना, त्या ठेकेदाराने पैसे घेतले, कंत्राट घेतलं, परंतु चांगल्या दर्जाचे लाईट लावले नाही. पोल आहेत, इलेक्ट्रिसिटी पण उपलब्ध आहे आपल्या शहरासाठी नगरपालिकेकडे, पण जे लाईट लावलेले आहेत ते लाईट अत्यंत हलक्या दर्जाचे लावलेले आहेत.
अच्छा. आता आपण डिस्कस केलं मागे की महिलांसाठी आपण रोजगाराचा विषय काही करणार होतो, तर हे मी चर्चेत ऐकलं आता लखपती दीदी ही योजना काय आहे नेमकं?
लखपती दिदी असं आहे की आपल्या भारतीय महिला कष्टाळू आहेत.
बरोबर.
त्यांची कुटुंबामध्ये जरी गरिबीची परिस्थिती असेल तरी ती महिला कुठल्या ना कुठल्या मार्गाने रोजगार निर्माण करून घेते आणि आपल्या कुटुंबाला हातभार लावते. परंतु आता असं आहे की local for vocal, make in India, त्याच्यानंतर कौशल्य विकास भारत, स्वकौशल्यावर आधारित स्वयंपूर्ण रोजगार या माध्यमातून सरकारने अनेक योजना दिलेल्या आहेत.
बरोबर.
नगरपालिका ते राबवू शकत होती, कारण मला असं वाटतं की मी 98मध्ये नगरसेविका असताना श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयीजी पंतप्रधान होते, त्या काळात आपल्या नगरपालिकेने स्वयं स्फूर्तीसाठी महिलांच्या जीवनमान उंचावण्यासाठी सुवर्णजयंती शहरी रोजगार योजना याच्यामध्ये बचत गटांची नोंद घेतली होती. त्याच्यामुळे 3000 महिला या नंदुरबार शहरामध्ये बचत गटात आहेत, नोंद आहे त्यांची, परंतु प्रत्यक्षात ते फक्त कागदावर आहे, त्यांच्या हाताला काम नाही.
बरोबर.
म्हणून या योजना आम्ही सरकारतर्फे नगरपालिकेमार्फत बचत गटांना राबवायला देऊ, आम्ही राबवून घेऊ. त्यांनी तयार केलेल्या वस्तू याचं मार्केटिंग करण्याचाही फार मोठा प्रश्न असतो ई कॉमर्सद्वारे आणि ॲमेझॉन, फ्लिपकार्ट असे जे मोठे मोठे प्लॅटफॉर्म्स मिळालेले आहेत महिलांना, त्याच्यामार्फत आम्ही त्यांना बाजारपेठेत आणू आणि एकमेकींना एक एक गट जुळवत जुळवत 10 बचत गट मिळून एक चांगली वस्तू तयार करून आपल्या नंदुरबार शहरात एकच वस्तू जरी तयार झाली, कारण मला असं वाटतं की प्रज्वला योजना जेव्हा पहिल्यांदा देवेंद्रजी फडणवीस हे मुख्यमंत्री झाले आपल्या राज्याचे, त्यावेळेला त्यांनी प्रज्वला योजना आणली होती या उद्देशाने.
प्लॅटफॉर्म्स आहेत.
आणि मला सांगायला अभिमान आहे, आनंद वाटतो, गर्व वाटतो की या शहरामध्ये प्रज्वला योजनाचा आपण शुभारंभ केला होता आणि मी स्वतः त्याच्यामध्ये भागीदार होते, इंटरेस्टेड होते. आणि मी महिला असून संपूर्ण बचत गटाशी माझा स्वतःचा संपर्क येतो, तर 1100 महिलांचा मेळावा नंदुरबारला आम्ही घेतला होता आणि आम्ही त्याच्यात असलेल्या महिला आयोगाच्या आजच्या राष्ट्रीय अध्यक्षा त्या आपल्या राज्याच्या अध्यक्ष होत्या आणि मी नंदुरबार जिल्ह्याची आजही महिला आयोगाची डिस्ट्रिक्ट कोऑर्डिनेटर म्हणून काम करते.
अरे वा! अच्छा.
तर तो प्रतिसाद आम्हाला चांगला होता. महिलांना त्या वाटच पाहत आहे की ही योजना आपल्याला केव्हा येईल.
बरोबर. जसं तुम्ही मला सांगितलं महिलांना तुम्हाला जेवढ्या स्कीम्स माहिती आहे, त्याचा महिलांना तो उपयोग होणारच आहे. तुम्ही ॲडव्होकेट पण आहे ॲज बाय प्रोफेशन, त्याचा तुमच्या एरियातल्या लोकांना कसा फायदा होऊ शकतो?
मला सांगायला आनंद होतो की मी जेव्हा या शहरात सून म्हणून आले त्यावेळेला मी फक्त ग्रॅज्युएट होते. त्याच्यानंतर माझ्या घरामध्ये शिक्षकांचा वारसा आहे माझ्या कुटुंबामध्ये, तर साहजिकच मला शिक्षणशास्त्राचं शिक्षण दिलं गेलं आणि मी नोकरीही केली शिक्षिकेची.
बरोबर.
परंतु शिक्षिका ही मातीचा घडा घडवते आणि त्याला कसं मजबूत बनवता येईल याचं काम करते. माझं फार मोठं स्वप्न होतं की आपण असं वेगळं काहीतरी करावं, एका साच्यामध्ये बंद राहता येत नाही, एका डबक्यात पोहण्यापेक्षा आपण समुद्रात का पोहू नये, असं माझ्यापुढे असंख्य महिलांचे आदर्श होते आणि मी नित्यनियमाने त्याचा विचार करत असे, मी बेचैन असे. तर मी नगरसेविका झाले त्यावेळेला जेव्हा आमच्या सर्वसाधारण सभा व्हायच्या त्यावेळेला मला समजून घ्यावं लागत होतं की हा कायदा काय आहे किंवा नगरपंचायत ॲक्ट काय आहे आणि त्याच्यामधले नियम काय आहेत.
बरोबर.
तर त्याच्यासाठी जर सत्ताधाऱ्यांनी त्यांच्या सत्तेचा वापर करून चुकीचे विषय जर मंजूर केले सभेमध्ये, तर मी आपल्या CO साहेबांना, मुख्याधिकाऱ्यांना तसं एक अर्ज देत असे ऑन टेबल, तेव्हाच्या तेव्हा सत्ताधाऱ्यांसमोर आम्ही विरोधात होतो त्यावेळेला.
बरोबर.
आणि जर तिथेही पास नाही झालं तर मी म्हणायची याच्यावरचे अधिकारी कोण आहेत. मग मला समजत गेलं, पुढे पुढे मी पाऊल टाकत गेले आणि मी मग त्याच्यावर अपिलातसुद्धा जिल्हाधिकारी साहेबांकडे जात होते. आणि मला जिल्हाधिकारी साहेब त्यावेळचे असीम गुप्ता साहेब यांनी प्रेरणा दिली.
अच्छा.
ते म्हणाले, मॅडम, नगरपालिकेच्या शाळेच्या भिंतीला नगरपालिकेने फार प्राचीन काळापासून खिडक्या दिलेल्या आहेत आणि गुजराती माध्यमाची शाळा तिथे भरते, गरिबांची मुलं तिथे शिक्षण घेतात, शाळा क्रमांक 10.
बरोबर.
आणि मी त्यांना विरोध केला की इथे आम्ही शॉपिंग कॉम्प्लेक्स तुम्हाला बांधू देणार नाही, कारण गरिबाची मुलं ही अतिशय साध्या परिस्थितीत जगतात आणि त्या शाळेमध्ये निदान निसर्गाने त्यांना हवा आणि उजेड दिलेला आहे. त्यांचा तो अधिकार आहे की त्यांना निसर्गाने दिलेला हवा आणि उजेड पुरेसा मिळावा आणि त्यांचा अभ्यासात लक्ष लागावं. आपल्या देशात असंख्य उदाहरण आहेत की गरिबांची मुलंसुद्धा कलेक्टर झालेली आहेत, मोठ्या मोठ्या पदांवर गेलेली आहेत आणि एक चहावाली व्यक्ती या देशाची पंतप्रधान पद आज भूषवत आहे.
बरोबर. खरी गोष्ट आहे.
का? तर त्यांच्यावर ती जबाबदारी आहे, लहानपणापासून ते त्यांचं धारिष्ट आहे. तसे धाडसी मुलं मला तिथे दिसायचे, कारण मी महिला बालविकास सभापती त्यावेळेला होते, महिला बालकल्याण सभापती.
बरोबर.
तर मी त्यावेळेला फार विरोध केला आणि मला कलेक्टर साहेबांनी एक अपील केलं, मला त्यांनी प्रेरणा दिली असीम गुप्ता साहेबांनी की मॅडम, तुम्ही जो अर्ज लिहिलेला आहे, what is this act, do you know about that? तर मी त्यांना म्हटलं नो सर. मग ते म्हणाले हा वहिवाटीचा कायदा आहे, तर तुम्ही शिकून घ्या आणि तुम्हाला जर खरंच तळमळ असेल सामाजिक काम करायची तर तुम्ही आधी कायद्याचं शिक्षण घ्या. मला आनंद होतो की माझी लहान लहान मुलं सांभाळून मी सत्ताधाऱ्यांच्या विरुद्ध, अन्यायाविरुद्ध, त्यांच्या ठरावाविरुद्ध, त्यांच्याशी पर्सनल माझं काही वैर नाही, परंतु त्या विचारधारेशी माझं वैर आहे. मग आपल्या इथे लॉ कॉलेज सुरू झालं अनायसे 98 सालीच.
बरोबर.
मी तिथे ॲडमिशन नाही घेतली, मी घरी अभ्यास करून फक्त परीक्षेला सामोरी जायची. कधीतरी मला जे आवश्यक होतं त्यासाठी मी कॉलेजला धुळ्याला जायची आणि धुळे विधी डॉक्टर आंबेडकर धुळे विधी महाविद्यालयामध्ये मी परीक्षा दिल्या आणि मी चांगल्या मार्कांनी तिथे पास झाले, मेरिटमध्ये आले आणि त्याचा उपयोग मी समाजसेवेसाठी तर केलाच, परंतु मी निराधार महिलांना किंवा ज्यांच्यावर अन्याय झालेला आहे, जे लोक न्याय मंदिरात धाव घेतात त्यांना अशा वकिलाची गरज आहे की त्यांनी वकिली व्यवसाया व्यतिरिक्त सामाजिक दृष्टिकोनातून एक मदतीचा हात लोकांना दिला पाहिजे, सामान्य नागरिकांना दिला पाहिजे. त्याच्यासाठी मला खूप उपयोग झाला.
आता हे तुमचं उत्तर तर खूप प्रेरणादायक होतं. आता तुमच्या वॉर्ड क्रमांकामध्ये गरीब लोकं पण भरपूर आहेत.
हमालवाडा परिसर वगैरे, तर तिकडच्या तुम्ही जसं शिक्षणात एवढं घेतलं, तिकडच्या महिला जे म्हणजे मुली आहेत त्यांच्या एज्युकेशनसाठी तुम्ही काय करणार आहे का?
निश्चितपणे मी त्यांच्यासाठी एक अभ्यासिका सुरू करणार आहे नगरपालिकेमार्फत. एक माझा मुद्दा राहून गेला की मी नगरसेविका असताना तलावपाड्याच्या पलीकडे तिथे गोसावी वस्ती आहे नवापूर चौफुलीवर.
बरोबर. बरोबर.
तर तिथे माझ्या लक्षात असं आलं की हे लोकं खूप चांगले आहेत, परंतु यांना दिशा नाही आहे, यांना रोजगारप्राप्तीचीच दशा आहे, तर यांना पुढील शिक्षणासाठीची दिशा काय मिळणार आहे. मी जवळजवळ 80 लहान बालकं तिथे सापडली मला आणि त्या वस्तीमध्ये राहणारी.
अरे वा.
मी माझ्या स्वखर्चाने एका शिक्षिकेला तिथे पाठवत होती आणि तिथे संस्कार वर्ग मी चालवत होती. आजही तो संस्कार वर्ग सुरू आहे. एक महिला पाणी भरताना तिथे नैसर्गिक स्रोत होता, एक झरा होता, त्याच्यात पाणी भरत असताना एक गरोदर महिलेचा पाय तिथे घसरला आणि त्या याच्यातनं शेवाळातनं पाय घसरला आणि ती वाहून जात होती, कारण पावसाळ्याचे दिवस होते. त्यावेळेला मी त्यांना नगरपालिकेमार्फत नळ दिला, बोरिंग करून दिली आणि त्या लोकांना तिथे ते असेच मातीत राहत होते. एक लेव्हल करून तिथे एक ओटा बांधलेला आहे, तो ओटा आजही आहे. संस्कार केंद्र मी माझ्या प्रभागामध्ये जिथे जिथे मला अशी लहान बालकं दिसतील, जिथे जिथे अशा मुली दिसतील मला, होतकरू मुली, तर त्यांच्यासाठी मला जशी वाट सापडेल तसं मी नक्कीच त्यांचं जीवनमान उंचावणार आहे.
आता जसं तुम्ही मला म्हटलं एज्युकेशनचं महत्त्व तुम्ही सांगितलं, तर तुमच्यासोबत जे उमेदवार पण आहेत लढतायत, रौनक जैन, हे पण बाय प्रोफेशन डॉक्टर आहेत, तर यांचं डॉक्टर राहणं, तर त्याच्यावर तुम्ही काही आरोग्य क्षेत्रात काही कामं करणार आहेत का?
हां. हो, मला तर असं वाटतं की माझ्या प्रभागातील माझे मतदार बंधू भगिनी खूप भाग्यवान आहेत आणि ते स्वतः सांगताय की आम्हाला स्वातंत्र्य काळानंतर आजच असे शिकलेले विद्यमान नगरसेवक पदाचे उमेदवार लाभलेले आहेत. एक डॉक्टर आहे, दुसरा वकील आहे आणि एकमेकांशी निगडीत आम्ही राहत असतो, समाजामध्ये एकमेकांना धरून चालत असतो.
वकील आहे.
तर त्या ठिकाणी आम्हाला या तरुण डॉक्टर उमेदवाराचा फार उपयोग होणार आहे. ते स्वतः त्याच्यामध्ये वाट शोधत शोधत उमेदवारी त्यांनी केलेली आहे. तर आम्ही आरोग्यविषयक शिबिरं तिथे राबवू.
वा, छान.
योगायोगाने माझी स्वतःची मुलगी बालरोग तज्ज्ञ आहे, तर आम्ही लहान मुलांसाठी, मोठ्या व्यक्तींसाठी, गरजू व्यक्तींसाठी तिथे आम्ही आरोग्य शिबिरं राबवू.
अच्छा.
आणि आपल्याला आपला ॲस्पिरेशनल डिस्ट्रिक्ट असल्यामुळे चांगल्या पैकी आपल्याला सिव्हिल हॉस्पिटल इथे लाभलेलं आहे, त्यामार्फत आपण त्यांना मोफत औषध गोळ्या देऊ शकतो.
बरोबर.
असं आमचं कार्य राहील.
आता आपण डिस्कस केलं त्याच्यात एक अजून एक पॉईंट होता पथदिव्यांचा, लाईट वगैरे जे आहेत.
बरं. अच्छा.
ते तुमच्या एरियामध्ये काय तुम्हाला सर्वे करताना काय लक्षात आलंय?
खूप वाईट वाटतं, 20%च फक्त लाईट सुरू आहे, 80% सगळे पोल आहेत पण लाईट नाही आहे. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे तो दोष नगरपालिकेचा आहे.
बरोबर.
जो आमचा लाईट विभाग असतो त्यांनी अतिशय दुर्लक्ष केलेलं आहे तिकडे.
तुम्ही जेव्हा ग्राउंडवर फिरत होते, हा तुम्हाला सगळ्यात समस्या कोणत्या एरियात सगळ्यात जास्त जाणवली?
समस्या सगळीकडेच जाणवली, परंतु शहरातला एक मोठा व्यापारी वर्ग जो परिस्थितीने अनुकूल आहे, चांगल्या वर्गातला तिथे माझा मतदार राहतो.
बरोबर.
तर माझ्या जैन माता भगिनी, माझे जैन बांधव ज्या वेळेला महावीर मंदिरात, जैन दादावाडी मंदिरात तिथे येतात, त्यावेळेला पुरुष असला तर तो निघून जातो, परंतु ती जर महिला एकटी असली, दुकटी असली तर तिला मात्र त्या मंदिरात येता येत नाही. त्याचं मुख्य कारण म्हणजे तिथे लाईट बंद असतात आणि ते जे त्यांचं धर्मस्थान आहे, त्यांची जी श्रद्धा आहे, ते श्रद्धास्थान ते पायात चप्पल नाही घालत.
अच्छा.
अतिशय संयमी आणि त्यागी असा तो समाज आहे. तर त्या नियमाला धरून ते बंधू भगिनी अनवाणी तिथे मंदिरात येत असतात, तर त्यांच्या पायाला खडे टोचतात, तिथे रस्ता नाही आहे आणि पावसाळ्यात ते चालू शकत नाही. त्याच्यावरून पथदिवे बंद असले तर कुण्यातरी आपल्या कुटुंबातील मुलाला म्हणा, पतीला म्हणा, वडिलांना म्हणा, अजून कोण्या आपल्या घरातल्या चांगल्या व्यक्तीला त्यांना सोबत न्यावं लागतं, तरच ते प्रार्थना स्थळात जाऊ शकतात. माझ्या असं निदर्शनास आलं की आपण असे रस्ते चांगले करू शकतो, रस्ते दर्जेदार करू शकतो, 3 लेअरचे करू शकतो आणि तिथे जे घाण पाणी साचतं त्याच्यासाठी आपण स्टॉर्म ड्रेनेज लाईनची व्यवस्था करू शकतो.
बरोबर.
नंतर पायाला खडे टोचणार नाही, तर त्यांना असं जाणवेल की मखमलावरून आपण चालतोय.
<chuckles> बरोबर.
हे स्वप्न नाही आहे, तर आपण रिॲलिटीमध्ये काम करू. 24/7 माझा संपर्क माझ्या मतदारांच्या समस्येशी राहील, मी अन्यायाविरुद्ध झुंजत राहील आणि मला निश्चित वाटतं की असत्यापुढे सत्य नेहमी विजयी होत असतं. माझे जर मनसुबे चांगले आहेत, मी जर चांगलं कार्य करते आहे, मला जर कामाची तळमळ आहे, मी जर आळशी नाही आहे आणि माझ्यामध्ये जर परखड व्यक्तिमत्व माझं असेल आणि माझ्या मतदारांचा जर माझ्याशी चांगला ट्युनिंग झाला, त्या महिलांना जी मागणी आहे ते जर मी केलं, तर मला असं वाटतं की मी तिथे एकही समस्या राहू देणार नाही यापैकी.
बरोबर. आता जसं तुम्ही मला म्हटले घाण पाणी जमा होतं, तर घाण पाण्यामुळे डास होतात, स्वच्छता नाही राहत, तर त्या क्षेत्रात तुम्ही काही काम करणार आहेत का?
हां. हो, त्याकडे आरोग्य डिपार्टमेंट जे असतं नगरपालिकेचं ते अतिशय निष्क्रिय आहे. स्वच्छतेला तिथे कोणी झाडायला येत नाही. त्यानंतर जो तिथला त्यांचा प्रमुख असतो, जो ठेकेदार असतो तो तिथे येत नाही, कधीच उगवत नाही. ड्रेनेज लाईनचे मोठे मोठे खड्डे भरलेले आहेत घाण पाण्याने, परंतु त्याला झाकण नाही आहे, त्याच्यामुळे अपघात होतात. आणि वाईट असं वाटतं की त्या लोकांच्या धार्मिक भावना दुखवून आपण ते मनाने त्यांच्या घरामध्ये कितीही पवित्रतामध्ये राहत असले तरी नगरपालिकेमार्फत पवित्र रस्त्यांवरून त्या घाण पाण्यामधनं त्यांना कसरत करून यावं लागतं धर्मस्थळापर्यंत. याचं फार मोठं पाप नगरपालिकेला लागणार आहे.
मग आता येणाऱ्या नगरपालिकेमध्ये तुमचे जे उमेदवार आहेत BJPचे सेनापती म्हणजे नगराध्यक्षपदासाठी जे उमेद अविनाश भाऊ माळी यांच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
अविनाश भाऊ माळी किंवा इतरही नगरसेवक पदाचे उमेदवार अतिशय स्वच्छ प्रतिमेचे आहेत. त्यांचं चारित्र्य फक्त त्यांनी देशभक्तीसाठी घडवलं आहे आणि त्यांच्या पुढे देशभक्तीशिवाय कुठलाही पर्याय नाही आहे. त्यांनी मतदारांना सांगितलेलं आहे की आपण देशभक्ती केल्याशिवाय, आपण या राष्ट्राला घडवल्याशिवाय आपल्या पुढील पिढी व्यवस्थित घडणार नाही. तर आमचा अविनाश भाऊ हा स्वामी समर्थ केंद्राचा सेवेकरी आहे. अविनाश भाऊ जेव्हा सेवेकरी आले तिथे तर अनेक सेवेकऱ्यांशी त्यांनी नातं जोडलं आणि व्यक्तीला व्यक्ती जोडत गेले, तर असा फार मोठा जनसमुदाय त्यांनी तयार केला.
बरोबर.
आणि श्री स्वामी समर्थ यांनी त्यांना प्रेरणा दिली की अविनाश भाऊ, या अन्यायाविरुद्ध तू लढ आणि लोक फक्त सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता मिळवतायत ना, तर भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. असा तो शुद्ध चारित्र्याचा, कोरीपाटीचा तरुण तडफदार लढवय्या उमेदवार या शहराला लाभलेला आहे.
आता तुम्ही मला बोलले की पैशांबद्दल तुम्ही विषय काढला, तर इलेक्शनमध्ये लढताना पैसा किती महत्त्वाचा आहे आणि एक पैसावाला उमेदवार त्याच्या विरोधात एक एज्युकेटेड उमेदवार, तर तुम्हाला वाटलं कोणाचा पडला भारी आहे याच्यामध्ये?
मला असं वाटतं की लोकांना पैशांशी काही घेणं देणं नाही आहे. लोकं म्हणतात आम्हाला प्राथमिक सुविधा ज्या नगरपालिकेने दिल्या पाहिजेत, कारण आम्ही कर भरतो, आम्ही नळपट्टी भरतो, आम्ही घरपट्टी भरतो, आम्ही अनेक टॅक्स भरतो, वृक्षकर भरतो, स्वच्छता कर भरतो.
बरोबर.
तर आम्ही जो टॅक्स भरतो ना, त्याबद्दल आम्हाला नगरपालिकेने सेवा पुरवली पाहिजे. त्यांना पैशाची कुठलीही अपेक्षा नाही. आणि धनशक्ती विरुद्ध जनशक्ती हे राजकारण नसून तरी वस्तुस्थिती आहे. ही निवडणूक नसून ही सत्य आणि असत्याविरुद्धची लढाई आहे. आणि याच्यामध्ये आम्ही सर्वसामान्य कार्यकर्ते आहोत, आम्ही कुठलेही नेते नाही. आणि आम्ही जनतेपुढे आमच्या धारिष्ट्यावर, आमच्या धाडसावर या अन्यायाविरुद्ध लढायला उभे राहिलो आहोत. तर नक्कीच जनता आमच्या पारड्यामध्ये त्यांचं मत टाकणार आहे असा आम्हाला आत्मविश्वास नव्हे तर जनतेला मी निश्चितपणे निर्भयपणे सांगू शकते की याच्यात जनताच अतिशय पुढे राहील आणि जिंकून जाईल. आणि ही निवडणूक याच्यामुळे भारतीय जनता पार्टी इतकी राष्ट्रीय पार्टी आहे, निष्ठावान पार्टी आहे, तर हे कार्यकर्ते जनतेमध्ये काम करतात, तळागाळापर्यंत रोज पोहोचतात, त्यामुळे त्यांचा विजय निश्चित आहे. पैशाचा याच्यात काही प्रश्न नाही आहे.
आता स्वच्छतेवर आपण बोललो, त्याच्यात अजून एक विषय असा आहे, तुमच्या प्रभागात आपला अंडरपास येतो रेल्वेचा, तिकडे सतत पाणी गोळा असतं. एक जो नवीन बनला आहे तो नेहमीच पाण्याखाली असतो, त्याच्यावर तुमचा काय टेक आहे?
आपल्या जिल्ह्याच्या संसदरत्न तरुण तडफदार माजी खासदार डॉक्टर हिनाताई गावित यांनी मोदी सरकारमध्ये 10 वर्ष काम केलं आणि रेल्वे मंत्र्यांपुढे जाऊन ह्या नंदुरबारकरांचा हा प्रश्न तिथे मांडला आणि रेल्वे मंत्र्यांनी ती जागा, तो निधी नगरपालिकेला दिला.
दिला.
नगरपालिकेने जरी तो बोगदा रेल्वेने बांधला, सफाई करण्याचं काम नगरपालिकेचं आहे.
अच्छा.
रेल्वेने त्यांना बोगदा बांधून दिला कारण त्यांना निधी मिळाला. त्यांनी अशी चूक केली आहे त्याच्यामध्ये की एवढ्या मोठ्या पाईपचे पैसे त्यांनी नगरपालिकेच्या ठरावात मंजूर केले. जो काही कायद्यानुसार असेल मोठा पाईप, जनतेच्या या आपली लोकसंख्येवर आधारित, तर छोटासा पाईप टाकला.
बरोबर. अच्छा.
हां, काही महिला पाणी भरतात हांड्याने, त्याच्यात हांडा अडकून गेला आणि मग हे पाणी तुंबलं, ते रिव्हर्स येत आहे, सगळ्या शहराचं घाण पाणी रिव्हर्स येत आहे आणि नगरपालिका ते स्वच्छही करत नाही आहे. हा एक मुद्दा आहे, म्हणून ते पाणी तिथे साचत आहे. तर याच्यासाठी फार मोठा चांगला अंडरग्राऊंड ड्रेनेजचा आयडियल प्लान आम्ही निवडून आल्यानंतर आणू आणि जिथे जिथे काही सुधारणा करावी लागणार तिथे आम्ही अधिकाऱ्यांचंही मत त्याच्यामध्ये घेऊ, तज्ज्ञांचं मत घेऊ आणि तंत्रज्ञान पद्धतीने खूप वर्ष चालणारा अंडरग्राऊंड ड्रेनेजचा आम्ही प्लॅन तिथे उभा करू. बिलकुल कायमस्वरूपी त्याच्यावर हा तोडगा निघू शकतो, कारण आमची इच्छा आहे तेवढी दांडगी. आणि दुसरा विषय असा आहे की ज्या विरोधकांनी मतं मागितली, ज्या सत्ताधाऱ्यांनी मतं मागितली, विरोधकांनी त्यांना सांगितलं होतं, आवाहन केलं होतं, अपील केलं होतं जनतेला की तुम्ही जेव्हा मत देता आहात, लोकशाहीने तुम्हाला मतदानाचा अधिकार दिला आहे, जेव्हा तुम्ही मतदानाचा अधिकार वापरताय तेव्हा थोडा वेळ विचार करा की या व्यक्तीने मागच्या 5 वर्षात काम केलं आहे की नाही, ही व्यक्ती काम करणारी आहे की नाही. तुम्ही आंधळेपणाने त्यांना मतदान करू नका. दुर्दैवाने नंदुरबारच्या जनतेने काहीतरी त्यांच्या भावना असतील या दृष्टीने मतदान केलं आणि सत्तेमध्ये जे लोक आले 20 वर्षापासनं त्यांनी त्यांची निष्क्रियता दाखवली. ही फार मोठी शोकांतिका आहे आणि म्हणून या सगळ्या समस्या निर्माण झाल्या. जर घाण पाणी नसेल तर मच्छर होणार नाही आणि मच्छर जाण्यासाठी पण आता या डिजिटल युगामध्ये फार काही मोठ्या सुविधा झालेल्या आहेत, तंत्रज्ञान वाढलेलं आहे. म्हणून आम्ही नगरपालिके, माझे मतदार मला सांगायचे, आम्ही 5 वेळा या लाईटासाठी, या गटारीसाठी नगरपालिकेला अर्ज दिला, नगरसेवकाला सांगितलं तर नगरसेवक उडवाउडवीचे उत्तर देतात, दुर्लक्ष करतात. तर आम्ही एक असा ॲप तिथे आणू तंत्रज्ञान युगामध्ये डिजिटल ॲपची आम्ही निर्मिती करू आणि त्या ॲपवर एका क्लिकवर आमच्या मतदाराने आम्हाला त्याची समस्या सांगावी, त्याचा फोटो पाठवावा, दुसऱ्या मिनिटाला तिथे तो संबंधित कर्मचारी हजर होऊन त्या समस्याचं निराकरण करून टाकेल.
अच्छा. अरे वा, खूप छान. आता जर तुम्हाला तुमच्या वोटर्सला काही अपील करायचं असेल तर या कॅमेऱ्यामध्ये बघून तुम्ही त्यांना अपील करू शकता.
हो, नमस्कार. माझ्या प्रभाग क्रमांक 5 मधील मतदार बंधू भगिनींनो, मी आपल्याला विनंती करते की प्रभाग क्रमांक 5 अ मधून मी ॲडव्होकेट उमा प्रकाश चौधरी तसेच प्रभाग क्रमांक 5 ब मधून डॉक्टर रौनक चंपालाल जैन तसेच नगराध्यक्षपदाचे उमेदवार अविनाश भाऊ महादू माळी हे आपली उमेदवारी करत आहेत. नगराध्यक्षपदाचे उमेदवार तसेच नगरसेवकपदाचे आम्ही दोघं उमेदवार 5 अ आणि 5 ब मधून आपण कमळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून आम्हाला प्रचंड मतांनी विजयी करा आणि आपल्या शहरामध्ये आपल्या सेवेची संधी द्या, ही आपणास नम्र विनंती.